बिमारी होती, या बिमारीमुळे गेला किंवा हा अटॅक आला, तसं काही होतं का आपल्या मुलीवर?
काय कायच नाही. माझ्या मुलीला कसलाच आजार नव्हता, कसली गोळी नाही खाली, काय नाही खाली, माझ्या कायच आजार नव्हता. अचानकच आले असं आणि पोरगीचं माझ्या लय रक्त गेलेलं. आणि मी पहिल्यांदा पहिल्यांदा इकडे गेलो, तुर्भ्या गावामध्ये गेलो. तिथून आम्हाला सांगितलं की पोरगी पोरगी माझी एकटी गेली तिकडे. पहिल्यांदा पहिल्यांदा गेल्यानंतर मी घरी होते. मला फोन आला, तिथल्या डॉक्टरने तिला सांगितलं की मला डॉक्टरने सांगितलं तुझं अंगावरचं पाणी चाललंय. पाणी चालल्यानंतर मग ते डॉक्टर बोलले तुला आता ऍडमिट करावं लागेल. मग ती काय म्हणली, मला काय तिथे सेक्टर दहाला जायचं नाही, मला मीना त्या ठाकरे तिकडे जायचं आहे. तर त्या लोकांनी जबरदस्तीने आम्हाला तिकडे पाठवलं. मला पोरगीचा फोन आला की मम्मी असे असे डॉक्टर म्हणाले. तर मी म्हणलं मी येते लगेच, थांब म्हणलं. तिथे आल्यानंतर मग आम्ही सांगितलं त्यांना आम्हाला तिथे जायचं नाही, जायचं नाही म्हणलं. त्या डॉक्टर काय बोलले मला, आम्ही तिकडची रिक्स घेत नाही, आम्ही सेक्टर दहाची रिक्स घेत. असे बोलल्यानंतर आम्ही मग तिकडे गेलो. मग सेक्टर दहाला गेल्यानंतर तिथं एक दीड वाजता पोरगीला माझ्या ऍडमिट करून घेतलं. ऍडमिट केल्यानंतर मग पोरगीला संध्याकाळी सतरा तारखेला सहा सहा वाजता तिला दो, दोन इंजेक्शन दिलं. परत आणि एक दोन घंट्यानं दोन इंजेक्शन दिलं. त्याच्यानंतर अजून दोन दोन तीन घंट्यानं दोन इंजेक्शन दिलं. त्याच्यानंतर पोरगी माझ्या पोरगीला माझ्या कळा सुटायला लागल्या. दिवसभर रात्र अशी तरमळायला लागली. नंतर संध्याकाळी मग आम्ही दिवसभर बाहेर बसलो तरी आम्हाला काय त्यांनी काय सांगितलं नाही की पोरगीला अजून होते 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 असेच बोलायला लागले. एक दोन बोट आले, तीन बोट आले तर असेच करायला. पोरगीला त्रास व्हायला लागला तरी ते, ते लोक काय लक्ष देणार ते. मग आम्ही आम्ही काय म्हणलं, आमच्या पोरगीचे शिजर करा. तर शिजरला आता आम्ही काय करू शकत नाही. आणि ते लोक काय नाही बोलले, शिजर करूतच नाही बोलले, मुळे आता नॉर्मल होणार आहे ते. असं बोलत बोलत आम्हाला संध्याकाळी सहा वाजवल्या. मग सहा वाजल्यानंतर मी असलं विचारलं त्या डॉक्टरांना, काय करता माझ्या मुलीचा एवढा त्रास व्हायला लागला तिला, तर आम्ही आता तिला कसलं औषध औषध टाकून आम्ही तुमच्या पोरगीला आतमध्ये घेतोय. त्याच्यानंतर पोरगीला आतमध्ये घेतलं. त्याच्या आतमध्ये घेतल्यानंतर तिला काय केलं काय माहिती, पोरगी वरडत होती, वरडत होती, रडत होती. तर ती जे डॉक्टर होत्या ना त्या डॉक्टरांनी पोरगीला माझ्या टोचर लय केलं. वरडू नको, आरडू नको, तोंडावर मारलं, मांडीला मारलं, तोंड सुजवून तिचं काढलं. पोरगी माझी वरडायला लागली. परत पोरगी वरडायची बंदच झाली. बंद झाल्यानंतर पोरगी माझी अशी बंद झाल्यानंतर मी घाबरले. घाबरल्यानंतर बाहेर मी आले. मग आमच्या दुसऱ्या बायला मग आमचे आमचे तिच्या सासूला मी पाठव, आत्या सासूला पाठवलं आतमध्ये. तिला पण नाही आतमध्ये जाऊ दिलं. तोपर्यंत मग बाळाचा आवाज आल्यानंतर आम्ही म्हणलं झालं नॉर्मल डिलिव्हरी. त्यानंतर आम्ही खुश झालो. अर्धा अडीच घंट्यानंतर पोरगीला माझ्या बाहेर काढलं. मग जे आजूबाजूवाले ते बसले होते ना आतमध्ये, त्या आजूबाजूवाल्यांनी काय सांगितलं, पोरगी आम तुमच्या पोरगीला त्या लोकांनी लय त्रास दिला या आणि लय त्रास दिला. ते जे डॉक्टर जे होते का नाही त्या डॉक्टरने मग काय म्हण, तुमच्या पोरीनं आम्हाला लय त्रास दिलाय अशी बोलली ते डॉक्टर. लय त्रास दिला म्हणजे लय त्रास दिला, आता तुमची पोरगी रिकामी झाला, तुमच्या पोरगीला घेऊन जा अशी बोलली ते डॉक्टर. नंतर त्याला पोरगी खाटावर आणून टाकल्यानंतर मग मी आतमध्ये आले. पोरगीने मला सांगितलं, मम्मी मम्मी मला या डॉक्टरांनी लय त्रास दिलाय आणि मला भूक लागली आणि मला बिस्किट बिस्किट आणि चहा आणून द्या. म्हणजे ते डॉक्टर बोलली काय बिस्किट चहा आणून द्या. खाल्ल्यानंतर तिला कसं तर व्हायला लागलं, मम्मी माझ्या छातीत दुखायलंय, माझ्या काही कसं तर ब्रेक म्हणजे चक्कर मारायला लागले अशी म्हणली ते. चक्कर मारून म्हणून डॉक्टरांनी मी विचारलं की अहो पोरगी माझी बघा ना कशी करायला, तर ते बोलले की ती काय दमलं, तिला काय झालं नाही, तिला कायच झालं नाही अशी बोल. असे बोलल्यानंतर मी कायच नाही बोल. मग मी ओरडायला लागले, आरडायला लागले. मग सगळेजण आल्यानंतर पोरगीला माझ्या बघते, मग इंजेक्शन कसं होत्यात काय कसं होत्यात, तिला काय रक्त येणार का काय येणार. मग मी ओरडायला लागले. मग सगळेजण ऑक्सिजन घेऊन आले, तिला आयसीयू मध्ये घेऊन गेले.
तर तुम्ही सांगितलं आता ते जे महिला तुम्हाला ओरडत होत्या, तुमची मुलगी घेऊन जा, हे डॉक्टर होत्या, मावश्या होत्या, कोण होत्या ते?
हे शिकाऊ डॉक्टर होते.
शिकाऊ डॉक्टर होते, शिकाऊ डॉक्टर होते त्या सगळं. हो.
डॉक्टर डॉक्टरांचा जो हलगर्जीपणा झालेला आहे, हा हा हलगर्जीपणा हा पहिल्यांदा झालेला नसून बऱ्याच वेळा अशा घटना नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये झालेल्या आहेत. त्या अशा प्रकारचे एक जो गरीब गोरगरीब घराण्यात घराण्यातील जर एखादा पूर्ण रुग्ण गेला तर त्या त्याला अशा प्रकारचे ट्रीट करतात की जसं काही त्याचं काही घेणं देणं नाही. जे की महानगरपालिका ही महानगरपालिका ही नगराची नगरामध्ये योग्य ते औषध उपचार देण्यासाठी तिला स्थापन करण्यात आलेलं आहे. पण तुम्ही जर पाहिलं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शिकाऊ डॉक्टर त्या ठिकाणी ट्रीटमेंट करतात. अशा बरेच घटना आहेत. त्याच्या अगोदरही सात आठ वर्षा प्रत्येक वर्षाला अशा प्रकारचं कुठल्या कुठली घटना घडत राहते. तुम्ही जर पाहिलं तर याबद्दलचा कुठलाही प्रकार कुठेही कुठलेही या कुठल्याही सभागृहामध्ये कुठेही कुठे कुठल्याही विधानसभेमध्ये महानगरपालिकेच्या रुग्णालयाबद्दलची वाचा फोडली जात नाही. कारण की अशा प्रकारचं हे रॅकेट असू शकतं किंवा ह्या ह्यामध्ये निर्दोष निर्दोष जे ज्या ज्या लोकांना आपला होणारा अन्याय हा कळत नाही त्या अन्याय त्या ठिकाणी हो केला जातो. आणि त्याच्यामुळे काय होते की महानगरपालिकेकडे महानगरपालिका ज्या चार हजार पाचशे पंचेचाळीस करोडचा त्यांचा बजेट आहे, दोन हजार दोन हजार तुम्ही जर पाहिलं दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा चार हजार पाचशे पंचेचाळीस करोडचा बजेट आहे. अंदाजे दोन दोनशे वीस करोड रुपये त्यांनी एका वर्षाचा महानगरपालिकेवरती खर्च करण्यासाठी त्यांचा निधी येतो. तो हा निधी करतात करत तरी काय, करतात तरी काय, महानगरपालिका ही जनतेसाठी, जनतेला सेवा देण्यासाठी ती त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे. ते शिकाऊ डॉक्टर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भरती केले जातात, ते अशा प्रकारे ट्रीट करतात जसं का त्यांना काहीच घेणं देणं नाही सामान्य जनतेसोबत. आणि त्या ठिकाणी हा हाकनाक अशा एका एका गोरगरीब घरातल्या एका एका महिलेचा, एका पुरुषाचा बळी जातो. अशी ही सगळ्यात मोठी निंदनीय आणि लाजिरवाणी गोष्ट आज आज कित्येक वर्षापासून महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये होत आहे. ह्या गोष्टीचा आम्ही तीव्रपणे निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या विरोधामध्ये आम्ही तीव्र तीव्र निदर्शने करून तीव्र त्याच्याबद्दलचे हो ह्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आम्ही कठोर पावले उचलण्याची आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो.
उठून गेलेली या गोष्टीला फक्त एटीआर दाखल केलेला आहे. पालिकेकडून डॉक्टरांवरती काही कारवाई वगैरे झालेली आहे?
नाही, डॉक्टरांवर सध्या तरी काही कारवाई झाली नाहीये, पण जे आपले जी प्रोसेस आपण करतो, कायद्यानुसार चालतो, त्या गोष्टी सगळ्या आपण चालू केलेल्या आहेत. पोलिसांनी पण त्या गोष्टी चालू केलेल्या आहेत, पण अजून का डॉक्टरांवर काय कारवाई झाली नाहीये. पण माझं असं मत आहे की या गोष्टीवर लवकरात लवकर कारवाई व्हावी, कारण की जेणेकरून कसं आहे, कोणाची आज बहीण गेली, कोणाची बायको गेली, कोणाची आई गेलेली आहे, हीच गोष्ट जर पुढे घडू नये म्हणून ही गोष्ट आता या गोष्टीला आता कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि या गोष्टी तिथं स्टॉप केला पाहिजे, जेणेकरून पुढे चालून येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तिथं व्हायला नको, कोणाला त्या गोष्टीचा त्रास होता कामा नये. कारण की आज ज्या पद्धतीने <clears throat> माझी मिसेस ज्या त्रासातून गेलेली आहे ते कोण ते त्रास भोगू नये असं मला वाटतं. कारण की ज्या पद्धतीने डॉक्टरचं वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत आणि तिथला असला जो माहोल हा एकदम विचित्र आहे. म्हणजे की त्यांना असं वाटतं की आज ही जी पोरगी जी आलेली आहे तिथे झोपडपट्टीमधली, जाऊ दे ना आता काय गेले ते गेले, राहिले ते राहिले, काय घेणं देणं नाही. पण ज्या पोरीला त्यांनी हात लावलेला आहे, हिच्या पाठीमागे जे जे म्हणजे माझ्याकडचं जे कुटुंब आहे एज्युकेटेड आहे, पूर्ण चांगल्या पोस्टवर आहे, चांगल्या लेवलचे आहे, त्यांना कसं रस्त्यावर आणायचं आणि त्यांची कशी वाट लावायची हे आम्ही आमच्या पद्धतीने करणारच आहोत. पण आमचा पहिला प्रयत्न असणार आहे की कायद्या पद्धतीने चालायचं. जर कायद्याच्या पद्धतीने किंवा तुमच्या सहकार्याने काही झालं नाही तर मी माझ्या पद्धतीने आणि आमच्या कुटुंबाच्या पद्धतीने बरोबर त्यांना कसं सरळ करायचं आणि कसं त्या लोकांना रस्त्यावर माझ्यासमोर उभं करायचं हे मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. याच्यासाठी मला पूर्ण उपोषणाला जरी बसावं लागलं, माझा त्याग जरी करावा लागला तरी मी करायला तयार आहे. का ते माझा आज माझ्या बायको जीव गेलेला आहे, तिच्या <clears throat> एका लहान पोरीची आई आज गेलेली आहे. हीच गोष्ट कोणाच्या घराच्या बाबतीत किंवा कुटुंबामध्ये होऊ नये याची पूर्ण जबाबदारी आता मी घेणार आहे. आणि लवकरात लवकर जे वैद्यकीय अधिकारी असून आणि जे शिकाऊ डॉक्टर यांच्यावर पूर्ण कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जिथे पूर्ण जिथे शिकाऊ डॉक्टर आहे तिथे पूर्ण सिनियर डॉक्टर हा असला पाहिजे, हे कुठेच दिसत नाही. या गोष्टीचा या गोष्टीचा पूर्ण सगळे त्या तिथले मेन जे डॉक्टर आहे किंवा आयुक्त जे आहे त्यांनी पूर्ण त्यांनी लक्ष घालून या गोष्टीचा पूर्ण जेवढा लवकर होईल तेवढा न्याय द्यावा अशी माझी त्यांना आता फक्त विनंती करतोय. नंतर माझ्या पद्धतीने जी काही कारवाई करता येईल ती मी माझ्या पद्धतीने उपोषण करून किंवा इतर गोष्टी करून मी कारवाई करेल, हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
धन्यवाद साहेब. हे घटना कधी झाली आणि तुम्हाला कधी माहिती पडली की हे घटना घडली म्हणून?
ही संगीता मुलगी जी तुर्भे स्टोरला इथं रहिवासी आहे, दयानंद कांबळे यांची मुलगी, ती उच्च शिक्षित, समाजामध्ये वावरणारी अशी मुलगी, हुशार मुलगी, ही मुलगी डिलिव्हरीसाठी आपल्या माहेरी आलेली होती. सतरा तारखेला तिला पोटामध्ये दुखायला लागलं. दुखत असताना तिला तुर्भे गाव येथे जे माता रुग्णालय महानगरपालिका दवाखान्यात तिथे नेण्यात आलं. तिथे ते सांगण्यात आलं की बाबा हिला तुरंत आपल्याला वाशी मनपा हॉस्पिटल हलवण्यात हलवण्यात आलं पाहिजे, कारण तिची डिलिव्हरीची प्रसूतीची वेळ झालेली आहे, तर तुम्हाला वाशी वाशीतलाच जावं लागेल. तिच्या आईने प्रथमतः बोलले की बाबा आम्ही माता मे मीनाताई ठाकरे इथे नेतो, पण त्यांनी ते नाही बोलले की बाबा आमच्या इथून तुम्हाला इथंच जावं लागेल, कारण तुम्ही हे जवळ पडतं आणि इथे तिचा विलाज होईल. या पद्धतीने तिला तिथे पाठवण्यात आलं. पाठवल्यानंतर तिला या या ठिकाणी आणल्यानंतर रात्रभर ती मुलगी तिथे आपल्या पोटामध्ये दुखत ह्या वेदनेने आपल्या म्हणणं मांडत होती की मला पोटात दुखतंय, हे ते होतंय, या पद्धतीने होतंय. पण तसा ती ती ते सतरा तारीख आणि नंतर अठरा तारीख, अठरा तारखेला साडेआठ वाजता ती गर्भवती बाई जी आहे ती डिलिव्हरी झाली. तिला बाळ असं गोडस असं बाळ झालं, त्या तिला मुलगी झाली. या खुशीने तिची आई सुद्धा एकदम खुश होती आणि तिला त्या माऊलीने परत तिला चाय चाय बिस्किट मागितले, चाय बिस्किट खायला दिलं. त्याच्यानंतर तिच्या अंगातलं जे रक्त जात होतं त्याच्याकडे तिथली डॉक्टर जे होते त्या डॉक्टरने दुर्लक्ष केलं. तिथे अंगावर रक्त जाणार तिथे बघितलं ना, असं करता करता तिचं संपूर्ण रक्त हे तिच्या अंगातून निघून गेलेलं आणि त्याच्यामुळे तिचे जे ब्रेन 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 हा डाय खराब होत चालला किंवा त्याचं संतुलन बिघडत चाललं. अशा पद्धतीमध्ये ती मुलगी बेहोशच्या स्थितीमध्ये ते निर्माण ती झालेली आहे. त्या ठिकाणाहून नंतर साडेआठ ते दहा वाजेपर्यंत म्हणजे साडे दहा वाजता तिला आयसीयू मध्ये हलवण्यात आलं, तिला उठव लावण्यात आला. उठव लावायला आल्यानंतर मला माहिती पडलं, जेव्हा मला साडे दहा वाजता पावणे अकरा वाजता मी तिथं पोहोचलो त्यावेळेस ती जी नस आपल्या हिचं चालते, लेडिंग चालते, ती फ्लॅट झालेली होती, सुरू झालेली फ्लॅट झाली होती. मी डॉक्टरना बोललो, डॉक्टर साहेब बाकीचं काही समजत नाही, पण ही रेष अशी चालू नाही आहे, फ्लॅट झालेली आहे, याचा अर्थ काय समजायचा? नाही नाही बोले, लूज कनेक्शन हो गया होगा, इसलिए हम लोग वो वापस हम लगाते. मग तिथून ती अर्ध्यामध्ये चालू राहिली, अर्ध्यामध्ये फ्लॅट राहिली. तरी सुद्धा आम्ही त्याला विचार नाही केला, त्या विचार नाही केला की बाई तिथे हृदय थांबलेलं होतं. आम्ही पाच मिनिटं त्या हृदयाला वरती आणण्याचा प्रयत्न केला. आता ते तिथे फुफ्फुसे बंद पडलं होतं, फुफ्फुसे चालू झालेलं आहे. या पद्धतीचा माझं मी असतं ते मला सांगण्यात आलं. पण तरी सुद्धा तुम्हाला जर असं वाटतं, म्हणलं साहेब तुम्ही सांगा आम्हाला, जर असं न्यायाची परिस्थिती असेल, कुठे प्रायव्हेटमध्ये टाकायची गोष्ट असेल तर आम्हाला सांगा. त्यावेळेस मी तिथं हजर होतो.
मुख्य हजर असताना त्या माणसाने मला सांगितलं की आम्ही हमसे कुछ नहीं होता, लेकिन अगर आप करना चाहे तो आप डॉक्टर को फोन करो. तर मी डॉक्टरांना फोन केला, तिथे राठोड डॉक्टर आहे, त्यांना साहेब डॉक्टर साहेब मला फोर्टीजला हिला शिफ्ट करायचं आहे, त्याच्याकरता तुमचे काही काही कागदपत्र जे असतील ते आम्हाला देऊ शकता का, काही नाही साहेब काय पेपर तिथे रिफरन्स पेपर देऊ शकतात का? त्या पद्धतीने त्यांनी सांगितले हा मी इथील ते चौधरी आहे, एम एस डॉक्टर आहे तिथे, त्यांच्याकडे जा आणि तिथून माझे माझं नाव सांगून तिथून तुम्ही रिफर पेपर घ्या. ते रिफर पेपर घेतले आणि फोर्टीज मध्ये गेलो. फोर्टीज मध्ये गेल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की हमको ये पेपर चलता नहीं है, हमको अगर आप कैश भरते हो, प्राइवेट में इससे आते हो तो उधर हमको पैसा भरना पड़ेगा. त्या पद्धतीने त्या ठिकाणी पंच्याऐंशी हजार रुपये भरावे लागले आणि पंच्याऐंशी हजार रुपये भरून त्यानंतर तिला ऍडमिशन करण्यात आलं. पण पुढील उपचार कुठल्या पद्धतीचा होता आम्हाला त्या आरोग्याच्या बाबतीत काय माहिती नाही, आम्हाला ते त्यांच्या आशेवरती राहिलो. दिवस उजळला एकोणीस तारीख, एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला ज्या वेळेस आम्हाला सांगितलं की मुलगी हायपर झालेली आहे, अर्थात तिला बघण्याकरता गेलो होतो त्यावेळेस तिच्या तोंडातनं नाकातनं रक्त येत होतं. त्या मुलीच्या टोटल तोंडातनं नाकातनं रक्त येत होतं. एवढंच नाही तर पुढे चेहऱ्याला रक्त लागलेलं होतं. त्या रक्ताचा नंतरचा पण सराव पोटातला बंद झाला असेल नसेल पण तोंडातनं पण रक्त चालू झालेलं. या पद्धतीचं तिथं काय होतंय, तिथं काय घडतंय याची आम्हाला कुठलीच त्यामध्ये आम्हाला माहिती नव्हती. या अशा अशा स्थितीमध्ये त्या लोकांनी आम्हाला परत ज्यावेळेस आम्ही खाली आलो होतो, आमचे पाटील साहेब इथेच आहेत, तिच्याकडे ती काम करत होती, त्या पाटील साहेबांशी संपर्क साधला. त्यांना बोलले की अभी अभी के अभी हमको इनको एम सॉरी डायलिसिस करना पड़ेगा, डायलिसिस के लिए पैसा लगेगा एक एक एक, एक लाख वीस हजार रुपया वो आप भरो. त्या पद्धतीने ते पैसे एक लाख वीस हजार सुद्धा भरले. पण त्याच्या पंधरा वीस मिनिटांनी आम्हाला सांगण्यात आलं की बाबा अभी आप भगवान को प्रार्थना कीजिए, ये हमसे कुछ हो नहीं होएगा नहीं, ये बचेगी नहीं, ये ये अभी आप भगवान के ऊपर छोड़ दो. तेवढ्यामध्ये त्याच्यात परत पंधरा ते वीस मिनिटांनी आम्हाला सांगण्यात आलं की मुलगी पावणे तीन साडेतीनला संपली मुलगी. असा अमानुष अत्याचार डॉक्टरची ते करतात, पैशाची लूट, पैसे कमवण्याचा धंदा ह्या पद्धतीने करतात. अशा डॉक्टरांना ह्या इथून बडतर्फ केले पाहिजे, इथून हटवून दिलं पाहिजे, त्यांची संपूर्ण डिग्री चेक केल्या पाहिजे, कोण डॉक्टर कसा आहे, त्या डॉक्टरची खरंच ती भूमिका होती का, त्याला त्या डिलिव्हरीचा नॉलेज होता का, त्या ते डॉक्टर बाकीचे होते त्यांना ते काय फ्लॅट झालेलं ते दिसत नव्हतं का? अशा पद्धतीचं काही त्यामध्ये उपाययोजना आहेत, काही उपाययोजना त्यांच्याकडनं जाणून घ्यायच्या, त्यांचे सर्टिफिकेट चेक करायचं आणि त्यांच्यावरती सदोष मनुष्य जर ते दोषी असतील तर त्यांना सदोष मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करून त्यांचे संपूर्ण पेपर रजिस्टर करायचं. ही माझ्या माझ्या ह्याच्यापासून आहे. कारण मला हे का वाटतं, मी याच्यापासून गेलेलो आहे, याच्या एवढी माहिती मी का देतो, मी यातून गेलेलो, माझा तरुण मुलगा विकी इंगळे दोन हजार एकोणीस ला याच महानगरपालिकेचा बळी ठरलेला आहे. त्याची केस आज पण वाशी पोलीस स्टेशन मध्ये चालू आहे. वाशी पोलीस स्टेशन मध्ये एफ I R दाखल आहे.
बेलापूर कोर्टामध्ये चौथ्या माळ्यावरती माझी केस चालू आहे. या पद्धतीने मी ह्या माहिती असली असल्यामुळे मला हे यांना सांगता आलं. जर यांना माहितीच नाही त्यांनी काय बोललं असतं की त्या मुलीला सांगितलं फक्त की हिला हिला हार्ट अटॅक आला, याच्यावरती फक्त भागवलं असतं, पण तिला हार्ट अटॅक आलेला नाही आहे. तिच्या अंगातलं रक्त संपूर्ण संपलेलं आहे. हे रक्त चेक करण्याकरता वापस तिथे गेले तेव्हा यांना माहिती पडली की तिथे ज्या अंगात रक्त नाही आहे. तिथपर्यंत ते बेहमे झालेलं होतं, तिच्या किडण्या निकामी झाल्या होत्या, फुफ्फुस निकामी झालं होतं. या सगळ्या बाबीमध्ये त्या बिचारीचा आज मृत्यू झालेला आहे. तर जसं यांना घडलेलं आहे तसं दुसऱ्याला घडू नये तशी उपाययोजना ह्या येथील पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन या लोकांनी राबवल्या पाहिजेत, तरच इथे गोरगरिबांचे जीव असतील, नाही तर अन्यथा जीव असणार नाही. धन्यवाद.